नांदेड येथे हजारो विद्यार्थी तसेच युवक काँग्रेस आणि इतर संघटनांनी NEET पेपर घोटाळा विरोधात काढला एल्गार मोर्चा. सविस्तर बातमी अशी की NEET पेपर घोटाळा आणि पेपरफुटी विरोधात युवक काँग्रेस आणि P T A, C C T F या संघटनांच्या वतीने नांदेडमध्ये एल्गार मोर्चा काढण्यात आला. नांदेड शहरातील भाग्यनगर ते I T आयपर्यंत हा एल्गार मोर्चा निघाला. या मोर्चामध्ये युवक काँग्रेस Nanded, P T A, C C T F Nanded आदी संघटना सहभागी झाल्या होत्या. या एल्गार मोर्चात नीट परीक्षेची तयारी करणारे हजारो विद्यार्थीही सहभागी झाले होते. नीट परीक्षा रद्द करण्यात यावी, पुन्हा नीटची परीक्षा घेण्यात यावी अशी मागणी हजारो विद्यार्थ्यांकडे आणि युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष बालाजी गाडे पाटील यांनी शासनाकडे केली आहे.
माझं म्हणणं असं आहे की तुम्ही फक्त पैशावाल्यांचा विचार नाही करू शकत ना. ज्यांच्याजवळ पैसा नाही, पैसे नाही आहेत, पण त्याच्याजवळ बुद्धी आहे ना. तुम्ही प- परीक्षा अशी घेणार का? पैशानुसार तुम्ही परीक्षा घेता, मग गरीब लेकरं मरायचे, त्यांचे मायबाप मरायचे, कष्ट करून मरायचं, आणि दुसरे आयतं बसणार, पॉलिटिक्सचे, काळ्या धंद्याचे सगळे पैसे घेणार आणि पैशाने डॉक्टरची सीट विकत घेणार. आणि ज्यांनी दिवस रात्र स्वतःच्या मेहनतीवर, स्वतःच्या डोक्याने त्यांच्या मागे कितीतरी लाखो शिक्षकांनी मेहनत केलेली असते, त्या लेकरांनी मेहनत केलेली असते, ती सगळी वाया जाणार. याला तुम्ही अर्थ, याला काही अर्थ आहे का? कॉमन सेन्स आहे, याला अर्थ नसू शकते. एनटीए न हे खूप चुकीचं केलेलं आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला त्याचा हक्क भेटलाच पाहिजे आणि हे चुकीचं करून म्हणजे त्यांना काय सिद्ध करायचं होतं हे आम्हाला कळालंय. आम्हाला काय म्हणायचंय, आमचं आमचा काय अधिकार आहे म्हणायचंय तर दूरच राहू द्या. आमचा हे अधिकार आहे, ते आम्ही अधिकाराने मागतोय, तर ते तुम्ही व्यवस्थित अधिकाराने वापस द्या. हे परीक्षा डबल घ्या, असे घोटाळे डबल करू नका. व्यवस्थित सगळ्या विद्यार्थ्यांना समान नागरिक कायदा समान असलं पाहिजे. प्रत्येक परीक्षेमध्ये सेंटरवर कॉपी होते म्हणजे तुमचं नियंत्रण नाही तेव्हा कॉपी व्हायली, म्हणजे तुम्ही प्रत्येक सेंटरवर तुमचं जिथं सेंटर आहे तिथं तुम्ही तुमचं एक कॅमेरा ठेवा ना. तुम्ही एवढी मोठी राष्ट्रातली, एवढ्या देशातली एवढी मोठी परीक्षा आहे, तुम्ही एवढी मोठी राज्यामध्ये, एवढ्या मोठ्या देशामध्ये एवढी मोठी परीक्षा घेता आणि त्यात एवढा मोठा घोटाळा येतो, म्हणजे हे निष्काळजीपणाचे लक्षण आहेत.
सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, हँडल प्रश्न न टाकता.
मला एवढं म्हणायचं.
या आंदोलनातून नेमकं काय सांगायचं तुला?
आम्हाला हे सांगायचंय की जेवढ्या लेकरांची परीक्षा झाली, जितक्या तेवीस लाख असो, चोवीस लाख असो, सगळ्या प्रत्येक विद्यार्थ्याची एक्झाम पुन्हा झाली पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्याची परीक्षा पुन्हा झाली पाहिजे. ज्यानं गुण त्या मार्क्ससाठी, त्या पदवीसाठी ज्यानं पूर्ण ते म्हणजे ज्यानं पूर्ण आपलं मेहनत लावून वर्षभर, दोन वर्ष, कुणी कुणी तीन वर्ष अभ्यास केलाय, तर त्याला त्या मेहनतीचं फळ भेटलंच पाहिजे. मला असं
सांगशील?
माझं नाव सेजल भालेराव, मी आर सी सी मध्ये आहे. माझं म्हणणं असं आहे की आम्ही यावर्षी नीटची एक्झाम दिली तर त्यामध्ये असे जर घोटाळे होत असतील तर आम्ही अभ्यास करून काय फायदा आहे? मग तर सगळ्यांनी जे जे पॉलिटिक्समध्ये आहे, ज्यांच्याकडे पैसा आहे ते तर सीट विकतच घेतील. तर मग आम्ही वर्षभर अभ्यास का करायचा? दोन दोन वर्ष का घालायचे? आमच्या पॅरेंट्सचे एवढे पैसे आम्ही लावायलो, एवढे आमचे टीचर एवढे मेहनत घ्यायले, त्याच्यासाठी आम्ही रात्रंदिवस अभ्यास करायलो आणि जर कुणी येऊन एका रात्रात जर पेपर घेऊन जात असेल, तीस तीस लाख रुपये भरत असेल, तर मग आमचा अभ्यास करण्याचा फायदाच नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही एक्झाम परत घ्या. माझं म्हणणं असं आहे की एक्झाम परत घेतली पाहिजे आणि याच्यात कुठलीही निष्काळजीपणा नाही झाला पाहिजे. आणि तुम्ही सेंटरवर तुम्ही असं म्हणाले की टाइम लेट गेला, तर मग ते तुमचं तुम्ही तुमचं मॅनेजमेंट बरोबर करायला पाहिजे ना, की तुम्ही अगोदर बरोबर टाइम द्यायला पाहिजे, बरोबर पेपरवर घेतला पाहिजे, दिला पाहिजे. तर मग त्याच्यात आमची काही चूक नाहीये, तर मग आम्हाला का अन्याय, आमचा का अन्याय होते? तुम्ही तुमची संस्था चेंज करा. जर तुमचं तुम्हाला बरोबर सांभाळणं होत नसेल, तुमचं मॅनेजमेंट बरोबर होत नसेल, तर तुम्ही तुमची एक्झाम दुसऱ्या याला कंडक्ट करायला दुसऱ्या एजन्सीला, आणि आम्हाला आमचा न्याय भेटला पाहिजे आणि आमच्या न्यायासाठी आम्ही लढणार शेवटपर्यंत.
हा, सर्वात पहिले तर नाही का एनटीएने जे केलेलं ते सरासर न्याय, कारण की जे देखील विद्यार्थी इथं शिकण्यासाठी येतात त्यांचे पालक नाही का खूप अशी- अतिशय मेहनत करून व त्यांच्या पोटाला म्हणजे चिमटा घेऊन असं खूप मेहनत करून दुसऱ्यांच्या शेतात नाही का मोजदारी करून देखील नाही का पैसे कमवून नाही का आपल्या विद्यार्थ्यांना चांगल्या क्लासेसमध्ये नाही का शिकवण्यासाठी नाही का पाठवतात. त्याचबरोबर इकडे इथे येऊन लेकरं छान अभ्यास देखील करतात, पण काही असे विद्यार्थी ज्यांनी की प्रॉपर दोन वर्ष अभ्यास नाही केला तरी देखील त्यांना नाही का छान क्लासेस किंवा छान म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेज वगैरे मिळाले. हे नाही का सरासर न्याय, कारण की जो विद्यार्थी छान प्रमाणे अ, त्याचे दोन वर्ष लगातार अभ्यास करून नाही का अभ्यास करून तो म्हणजे खूप मेंटली छान प्रिपेअर होऊन नीटची एक्झाम देतो आणि तेव्हा त्याला कळतं की सातशे एकोणवीस मार्क पडून देखील नाही का त्याला अ, म्हणजे सिक्स हंड्रेड नाईन्टी मार्क्स पडून देखील त्याला नाही का एम्स किंवा असे छान गव्हर्नमेंट कॉलेज नाही मिळत. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांवर काय परिणाम पडणार, त्याचबरोबर त्याच्या फॅमिलीला काय परिणाम पडणार, कारण की अगोदरच त्यांची फॅमिली खूप असं कष्ट करून पैसे करून नाही का त्यांना त्या लेकराला समोर पाठवते का, कारण की एकाच्या एकाच्या पूर्ण म्हणजे एका विद्यार्थ्यामुळे नाही का पूर्ण फॅमिली डिपेंडेंट असते तिच्यावर. आणि मग जर हे असं असलं तर मग त्या घरच्या त्या परिवारांचं काय असेल जे की दुसऱ्यांच्या शेतामध्ये मजदुरी करून काम करून शिकवतात, त्याच्यावर नाही का पूर्ण न्याय. आणि जो विद्यार्थी अभ्यास न करता एवढं छान मार्क्स घेऊन छा- म्हणजे काही पण कोणते पण मार्क्स कसं पण पागल आहेत का सगळेजण, मग ते चुकीचं आहे, न्याय पाहिजे.
आंदोलन मोठं झालेलं आहे.
हा देशामध्ये हा देशामध्ये
कारवाई आणि ह्या आंदोलनाचा नेमका
आमच्या आजच्या आंदोलनाचा उद्देश असा होता की नीटची परीक्षा देशामध्ये घेण्यात आली आणि चार जूनला तिचा निकाल आला. या निकालामध्ये एकतर पहिली अफरातफर अशी आहे की दरवर्षी हा निकाल नियमित तारखा ठरलेल्या आहेत. हा निकाल चौदा जूनला दरवर्षी लागतो, पण लोकसभेच्या निकालाचं औचित्य साधून हा निकाल त्याच्यात झाकून जावा या षडयंत्रानं हा चार जूनला निकाल लावण्यात आला. याचाच अर्थ असा आहे की यामध्ये जे ग्रेस मार्क वाटण्यात आलेत ते ग्रेस मार्क पैसे घेऊन सरकारनं वाटले आहेत का, अशी शंका घ्यायला जागा आहे. आणि त्याचा पैसा निवडणुकीमध्ये सुद्धा वापरला गेलेला असू शकतो. आणि म्हणून देशातल्या तेवीस लाख पोरांचं नुकसान यामध्ये झालेलं आहे. पण आमची मागणी आहे की एन टी ए ही भ्रष्ट संघटना आहे, भ्रष्ट संस्था आहे. सीबीएसई दोन हजार अठरा पर्यंत परीक्षा घ्यायची तोपर्यंत असा सावळा गोंधळ होत नव्हता. देशाच्या डॉक्टर घडवणाऱ्या नीट परीक्षेमध्ये पेपर फुटीचं लोण पोहोचलेलं आहे. आमची मोर्चाच्या माध्यमातून एवढीच मागणी आहे की नीटची संपूर्ण विद्यार्थ्यांची परीक्षा परत घेतल्या जावी, सर्वोच्च न्यायालयाच्या निगराणीमध्ये एस I T गठीत केल्या जावी, दोषींवरती शिक्षा होऊन कठोर कार्यवाही केल्या जावी आणि एन टी एच्या ऐवजी ही परीक्षा सीबीएसईच्या ताब्यामध्ये देऊन पुन्हा एक महिन्यामध्ये घ्यावी. सोपं आहे, सगळे मेसेजेस करावेत विद्यार्थ्यांना, हॉल तिकीट द्यावेत आणि रिकंडक्ट करावी. ही एकमेव मागणी आमची या ठिकाणावरती महत्वाची आहे.